नमस्कार, Footsteps With Nilesh या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण masala oats बनवणार आहोत आणि त्यासाठी नेमकं काय काय पदार्थ लागणार आहेत ते पाहूया. ही जरा युनिक स्टाईल आहे. त्यासाठी कांदा लागणार आहे. मी एकट्यासाठी बनवतोय, त्यामुळे एक छोटासा कांदा मी आता कापत आहे. त्याच्यानंतर गाजर आहे, गाजराचा सीझन आहे तर गाजर याच्यामध्ये टाकायचं आहे. गाजराचे बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत अशा प्रकारे आणि खूप छान लागतं याच्यामध्ये गाजर. तुम्ही नक्की हे ट्राय करा, मी जसं बनवतोय तसं तुम्हाला खूप आवडेल. गाजर कापून झालेले आहे. आता त्याच्यानंतर मिरची, तुम्हाला जेवढं तिखट लागतंय त्यानुसार तुम्ही मिरची टाका. मी 3 मिरच्या घेतलेल्या आहेत बारीक आणि एकदम बारीक त्याचे तुकडे करायचे आहेत, बारीक कापायचे आहेत आणि त्यानुसार तुमच्या तिखटाच्या चवीनुसार तुम्हाला ती मिरची कापायची आहे. तुम्हाला जेवढ्या पाहिजे तेवढ्या घेऊ शकता. तेल गरम करायला ठेवलेलं आहे मी आता कढईमध्ये. तर तेलामध्ये जिरे आणि मोहरी टाकलेली आहे. तेल चांगल्या प्रकारे गरम झालेलं आहे आणि जिरे मोहरी टाकल्यानंतर जी आपण मिरची कापून ठेवली होती ती मिरची आता टाकणार आहे. हे व्यवस्थित एकदम तेलामध्ये हे करून घ्यायचं आहे. कांदा आपण टाकणार आहोत जो मगाशी कापला होता तो. त्याच्यानंतर गाजर आणि हे व्यवस्थित पूर्ण तेलामध्ये हे व्यवस्थित हलवून घ्यायचे. बघूया कसं होतं आहे, कारण मी खूप दिवसानंतर बनवतो आहे काहीतरी, तर आधीपासून सवय होतीच. आणि वाटाणा खूप इम्पॉर्टंट आहे. वाटाणाचा सीझन चालू आहे आणि मस्तपैकी वाटाणा टाकल्यानंतर याची चव आणखीनच वाढणार आहे. आणि हे सर्व हेल्दी आहे, पौष्टिक आहे, त्यामुळे तुम्ही हे तुमच्या ब्रेकफास्टमध्ये ॲड करू शकता. अशा प्रकारे हे तेल टाकून मस्तपैकी आणि चवीनुसार मीठ, तुम्हाला जसं मीठ हवं आहे चवीनुसार त्यानुसार मीठ टाका तुम्ही. त्याच्यामध्ये अजून काही मसाले टाकावेत का असा विचार करत होतो. फ्रीजमध्ये बघितलं, खूप सारे मसाले होते, पनीर टिक्का मसाला, तर मी पावभाजी टाकण्याचा विचार केला आहे, पावभाजी मसाला. तर पावभाजी मसाला टाकला आहे मी माझ्या चवीनुसार. फर्स्ट टाईम असं ट्राय करतोय, बघूया नेमकं बिघडतंय की चांगलं होतंय हा पावभाजी मसाला. आता हे सफोलाचं masala oats आहे, तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं तुम्ही याच्यामध्ये टाकू शकता. मी हे पहिल्यांदाच बनवतोय, अंदाज काय माहिती नाही किती होईल, तर एवढं मी टाकलेलं आहे. अजून थोडंसं टाकतो, बघूया किती होतंय ते. आणि हे मस्त हे करून घ्यायचं. थोडंसं तेल कमी पडलं आहे त्यामुळे मी परत थोडंसं तेल टाकतोय. तेल टाकून झाल्यानंतर पुन्हा हे परतवून घ्यायचं आहे व्यवस्थित. पूर्ण परतून झालं, एक 2 ते 3 मिनटं व्यवस्थित तेलामध्ये परतवलं की याच्यामध्ये एक ग्लासभर पाणी टाकायचं आहे तुम्हाला. पाणी टाकल्यानंतर पुन्हा हे जे मिश्रण आहे ते तुम्हाला व्यवस्थित पूर्ण एकजीव करून घ्यायचं आहे अशा प्रकारे.
हे सर्व मिसळलं तर मग हे झाकून ठेवायचे आणि चांगली याची वाफ येऊ द्यायची. चला आता बघूया आपण नेमकं कसं झालं आहे ते. आता मस्तपैकी शिजलेलं आहे आणि त्याच्यावरती आता आपण ही कोथिंबीर बारीक कापून टाकलेली आहे. बारीक म्हणण्यापेक्षा ओबडधोबडच झाली आहे, पण ठीक आहे. अशा प्रकारे हे ओट्स बऱ्यापैकी रेडी झालेले आहेत, रेडी टू ईट. याची चव तर नक्कीच चांगली असणार आहे. दिसताना ते खूप चांगलं तर दिसतंय, तर चव पण बघूया आपण नेमकं कसं असणार आहे. ओके, आता आपले हे masala oats रेडी आहेत आणि अशा प्रकारे आपण हे सजवून ठेवलेलं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, हे सर्व मीच बनवलेलं आहे, हे घ्या प्रूफ. धन्यवाद.